बैजिक राशीचे अवयव काल आपण सुरुवात केली होती. त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणू फॅक्टरायझेशन ऑफ अल्जेब्रिक एक्सप्रेशन. त्यामध्ये काही आपण बेसिक गोष्टी समजून घेऊ. काल मी तुम्हाला एक नियम सांगितला होता की समजा ax square plus bx plus c या स्वरूपात जर तुम्हाला एखाद्या बैजिक राशी दिली असेल तर तिचं अवयव पाडत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की ही जी बी हे जे पद आहे, बी हे जे पद आहे हे दोन संख्येची ज्याचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत त्या संख्येची ती काय असते, बेरीज किंवा वजाबाकी असते. आणि हे जे सी पद आहे तर हे सी पद त्या दोन पदांचा काय असतो, गुणाकार असतो. आणि त्यामध्ये आता ए जे आहे, आतापर्यंत आपण ए चा पण संबंध आहे बघा, ए चा जो संबंध आहे तो पुढच्या तासिकेमध्ये आपण समजून घेऊ. पण सध्या हे या पद्धतीनं जर समीकरण असेल तर तुम्ही लक्षात घ्यायचं की ज्या दोन संख्यांचं अवयव आपल्याला शोधायचे आहेत त्या दोन्ही संख्या कशा असल्या पाहिजे, धन असल्या पाहिजे. कशा असल्या पाहिजे, धन. म्हणजे ते दोन्ही नंबर पॉझिटिव्ह नंबर आहेत. जसं की उदाहरण जर घेतलं आपण तर x वर्ग अधिक 6x अधिक 9 हे जर आपण एक समीकरण घेतलं तर यामध्ये आपल्याला माहित आहे की आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या आहे की ज्यांची बेरीज किती पाहिजे आपल्याला, 6, धन 6 है ना. त्यांची जी बेरीज आहे किंवा ॲडिशन ती काय पाहिजे आपल्याला, धन 6 पाहिजे. आणि त्या दोन संख्येचं मल्टिप्लिकेशन अर्थातच जे गुणाकार आहे तो गुणाकार आपल्याला किती पाहिजे, धन 9. पहा इथं धन हे जो संख्या किंवा आपण चिन्ह लिहिलो हे तितकंच महत्वाचं आहे. तर आता तुम्हाला माहित आहे की जेव्हा आपण याचे फॅक्टर पाडू तर त्या दोन संख्या कोणत्या आहेत, 3 आणि 3, म्हणजे दोन्ही संख्या धन आहेत. धन संख्येची बेरीज धनच असते आणि दोन संख्ये धन संख्येचा गुणाकार सुद्धा काय असतो, धन असतो. आणि म्हणून त्या ज्या दोन संख्या आपल्याला पाहिजे होत्या की ज्यांची बेरीज किती असेल, हा, ज्या दोन संख्येची बेरीज 6 आणि गुणाकार 9 असेल त्या संख्या दोन्ही कोणत्या आहेत, 3. आणि मग तुम्ही काय केलं की x square plus 3x plus 3x plus 9. त्यानंतर याचे किती गट पाडायचे तुम्हाला, 2.
सपोज हे आपलं पहिलं उदाहरण आहे. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या खाली बरोबर चिन्ह, हे एकदम व्यवस्थित करायचं. आता अंडरलाईन केल्यामुळे काय होतं की तुम्हाला कॉमन काय घ्यायचं आहे, है ना, तर ते तुमच्या सहज लक्षात येईल. जसं की या दोघांमध्ये कॉमन कोण आहे? एक्स. शिल्लक काय राहील? आता या दोघांमध्ये कॉमन होता एक्स, कंसात शिल्लक काय राहिला? एक्स अधिक 3. या दोघांमध्ये कॉमन कोण निघतो? 3. पुन्हा 3 3 9. आणि हे माहिती आहे तुम्हाला की जे आणि जो कंस या ठिकाणी दोनदा आलेला आहे त्याला आपल्याला किती वेळेस घ्यायचा आहे? एकदा. आणि त्यानंतर कंसाच्या बाहेरची संख्या जो आहे तो फॅक्टर, तो अवयव आपल्याला पुन्हा एकदा घ्यायचा आहे. सो याचं उत्तर येईल एक्स अधिक 3 एक्स अधिक 3. तर हे अशा पद्धतीचं थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. आता दुसरा जो आपण फॉर्म्युला पाहिला होता तर तो पाहिला होता ax square minus bx plus c या स्वरूपात जर समीकरण असेल तर याचा अर्थ काय असतो माहिती आहे का, की ज्या संख्येचे आपल्याला फॅक्टर पाडायचे आहे, ओके, ज्या संख्येचे आपल्याला फॅक्टर पाडायचे आहे तर त्या दोन संख्या अशा आहेत की त्या दोन्ही संख्या काय असल्या पाहिजे? ऋण असल्या पाहिजे, निगेटिव्ह नंबर्स पाहिजे. कारण दोन ऋण संख्येची बेरीज काय येते? ऋण. मात्र पहा, दोन ऋण संख्येची बेरीज, सॉरी बेरीज करायचं होतं मला, ठीक आहे, तो दोन ऋण संख्येची बेरीज ही नेहमी काय असते? ऋण असते बेरीज. आणि दोन ऋण संख्येचा जर आपण गुणाकार घेतला तर तो काय असतो? धन असतो. तर या नियमावर आधारित आता एक गणिताच्या स्वरूपात आपण समजून घेऊ. समजा मी इथे गणित घेतलं x square minus 11x plus 30 या स्वरूपामध्ये मी गणित घेतलं. आता तुम्हाला जेव्हा फॅक्टर शोधायचे आहे तर काय करायचं आहे तुम्हाला की ज्याची बेरीज किती येईल? ऋण 11 आणि गुणाकार किती येईल? धन 30. अशा दोन संख्या तुम्हाला शोधायच्या आहेत. आता निश्चितच त्या दोन संख्या काय असल्या पाहिजे?
ऋण 6 आणि ऋण 5, कारण ऋण 6 आणि ऋण 5 यांची जेव्हा आपण बेरीज करतो ती किती येते? ऋण 11. आणि त्यानंतर जर आपण ऋण 6 आणि ऋण 5 यांचा गुणाकार केला तर किती आला तो? धन 30, कारण मायनस मायनस प्लस हे कशामध्ये होतं? मल्टिप्लिकेशन मध्ये, बरोबर. पण मात्र बेरजेमध्ये दोन ऋण संख्येची बेरीज काय असते? ऋणच असते. मग आता या ठिकाणी आपण एक्स स्क्वेअर मायनस 11 चे फॅक्टर काय पडले? मायनस 6 आणि मायनस 5, minus 5x minus 6x plus 30. या दोघांमध्ये कॉमन कोण असेल? एक्स, एक्स मायनस 5. या दोघांमध्ये 6 मायनस 6 एक्स मायनस 5. आता एक लक्षात घ्या, आपलं उत्तर बरोबर आहे का नाही हे टॅली कसं करायचं पहा. आता सांगितलं दोन ऋण संख्येचा गुणाकार काय असतो? धन. पहा ऋण 6 आणि ऋण 5 पहा किती झाले? प्लस 30. किती झाले? प्लस 30. आणि मायनस 5 कोण आले? कारण 30 या संख्येला मी मायनस 6 न भागत आहे. कशाला? पहा लक्षात घ्या, पॉइंट हा की 30 या संख्येला जेव्हा मी ऋण 6 न भागतो तेव्हा त्याचं उत्तर काय येतं? ऋण 5. That's why इथं जेव्हा आपण कंसामध्ये घेतलं तो प्लस 5 आला का? नाही, तो किती आला? मायनस 5 आला. त्यानंतर आता जी एक कंस आपल्याला माहित आहे की त्याची पुनरावृत्ती होईल, तो रिपीट येईल. रिपीट आलेला कोणता होता? एक्स मायनस 5 आणि कंसाच्या बाहेर एक्स मायनस 6. तर या पद्धतीने आपण त्याचे अवयव फाइंड केले. आता हे किती सूत्र झाले? दोन सूत्र झाले. त्यानंतर आता यस, आता आपण थर्ड फॉर्म्युल्याकडे येऊ. थर्ड फॉर्म्युला जो आहे आपला तर तो आहे ax square minus bx minus c या स्वरूपामध्ये तुम्हाला असेल. आता इथं काय झालं की दोन संख्येची बेरीज सुद्धा काय आहे? ऋण. दोन संख्येचा गुणाकार सुद्धा काय आहे? ऋण. आता एक लक्षात घ्या, जेव्हा एक ऋण संख्या असते आणि एक काय असते? धन संख्या असते, आणि त्यांची जर आपण काय केली? बेरीज केली, तर ही बेरीज ऋण केव्हा येते? जर ऋण संख्या काय असेल? मोठी असेल तर. याचा अर्थ यामध्ये जी पहिली ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची आहे तर दोन्ही ठिकाणी ऋण आलं, याचा अर्थ एक संख्या ऋण आहे आणि एक संख्या धन आहे, आणि मोठी संख्या कोणती आहे? ऋण. त्यानंतर एक ऋण संख्या आणि एक धन संख्या यांचा नेहमी जर आपण गुणाकार केला तर त्याचं उत्तर काय येतं? ऋण. आलं इथं ऋण. म्हणून ही ट्रिक इथं लक्षात ठेवायची. सपोज एक गणित घेऊ आपण, x square minus 10x minus 24, बरोबर. आता हे गणित सॉल्व्ह करत असताना सर्वात अगोदर पहा, आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या आहेत की ज्याचा आपल्याला बेरीज किती पाहिजे? -10 आणि मल्टिप्लिकेशन किती पाहिजे? -24. आता एक लक्षात ठेवायचं, एक धन आणि एक ऋण संख्या यांची मी जरी सांगितले तुम्हाला बेरीज करा, पण मुळात ती बेरीज होते का? नाही. ती काय होते? वजाबाकी. आणि म्हणून जेव्हा तुम्ही फॅक्टरचा विचार करणार तेव्हा आता इथं साइन चौक 24 असं पण फॅक्टर आहे, साइन चौक 24. पहा इथं चूक होऊ शकते बरं. समजा आपण 6 आणि 4 घेतले, तुम्हाला वाटलं कोणती एक घ्यावं, तर या दोघांचा गुणाकार -24 येईल. पण जेव्हा आपण याची काय करू, ऍडिशन करू, तेव्हा ती ऍडिशन काय आली? -2. किती आली? -2. म्हणजे गुणाकार तर ऋण 24 आला, आपल्याला वाटलं 6 आणि 4 10 आहे, परंतु जेव्हा टॅली केलं तेव्हा किती आलं? ऋण 2. मग चुकलं काय आपलं, की हे फॅक्टर चुकले. हे फॅक्टर त्याला सूट व्हायले का? नाही, कारण गुणाकार बरोबर यायला परंतु बेरीज बरोबर येते का? नाही. आणि जरी तुम्ही ऋण 4 आणि धन 6 घेतले तर बेरीज धन येईल, ते सुद्धा शक्य आहे का? नाही. मग जेव्हा याचे आपण फॅक्टर पाडू ते फॅक्टर काय असतील? ऋण 12 आणि 2, -12 and 2. आता इझी जाईल, बरोबर. कारण पहा -2 आणि -12 प्लस 2 ऍडिशन जेव्हा केलं आपण तेव्हा आन्सर काय आलं? -10. आणि त्यानंतर -12 ला जर आपण +2 न मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय आलं? -24. मग लक्षात आलं का? या स्वरूपामध्ये जर गणित असेल तर लक्षात ठेवायचं की एक संख्या ऋण आहे आणि एक संख्या धन आहे, आणि ऋण संख्या ही काय आहे? मोठी असेल, बरोबर. मग आता काय लिहिणार इथं आपण? एक्स स्क्वेअर, त्यानंतर मायनस नाही प्लस घेऊ अगोदर वाटल्यास 2x minus 12x minus 24. त्यानंतर अशी अंडरलाईन करायला विसरायचं नाही, बरोबर. सांगा कॉमन काय येईल? X in bracket x plus 2. आता इथं इथं कॉमन घेत असताना -12 घ्यायचं, कारण मायनस पण कॉमन निघतो, मायनस पण कॉमन निघतो आणि प्लस 12 पण कॉमन निघतात, बरोबर. म्हणून इथं कॉमन घेताना मी काय घेतला? -12. आता हे मायनस घेतलं म्हणजे याचा पण आणि याचा पण आला, म्हणजे कंसामध्ये मग मायनस घ्यायची गरज आहे का? नाही, कंसामध्ये ऑटोमॅटिक काय होऊन जाईल? प्लस. कारण आपण फक्त 12लाच बाहेर घेतलं का? नाही, आपण मायनसला पण बाहेर घेतलं, म्हणजे दोन्ही ठिकाणचा मायनस उचलून आपण सामायिक घेतला, कॉमन घेतलं, त्याला बाहेर घेतलं. मग इथं एक्स राहील आणि 24ला 12 ला मल्टिप्लाय करा, 12 2 चा 24. सो आता जो कॉमन आलेला आहे, सारखा आलेला आहे, त्यातला किती वेळेस घेणार आपण? एक वेळेस, आणि कंसाच्या बाहेरचं एक्स मायनस 12 हे असेल त्याचं आन्सर. आता फायनली आपण चौथा नियम शिकू, शेवटचा नियम, आणि तो कसा आहे पहा. Ax square plus bx minus c या फॉर्मॅटमध्ये असेल तो. ठीक आहे. आता एक लक्षात घ्या, इथं बेरीज कशी आहे? दोन संख्येची बेरीज धन आली, पण दोन संख्येचा गुणाकार काय आला? ऋण. याचा अर्थ एक संख्या धन आहे आणि एक संख्या, कधी पण लक्षात घ्या, पहा दोन ऋण संख्येचा गुणाकार केला तर काय येतो? धन. दोन धन संख्येचा गुणाकार केला तर उत्तर काय येतं? धन. पण एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असेल तर गुणाकार काय असतो? ऋण. किंवा पहिली संख्या धन आणि दुसरी संख्या ऋण असेल तर गुणाकार काय येतो? ऋण. तसे चार नियम गुणाकाराचे. मग याचा अर्थ आपल्याला कळलं की हे जे गणित आहे या गणितामध्ये आपल्याला जे फॅक्टर काढायचे आहेत ते एक प्लस आहे आणि एक मायनस, एक धन आहे एक ऋण आहे. परंतु इथं प्लस आलं, याचा अर्थ मोठी संख्या काय आहे? धन. मोठी संख्या प्लस आहे, धन आहे. मग आपण एक एक्झाम्पल घेऊ. Suppose x square plus x minus 20. Okay, हे एक्झाम्पल घेतलं आपण. आता यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर ज्या संख्येचे आपल्याला फॅक्टर काढायचे त्याची बेरीज किती पाहिजे आपल्याला? धन एक. कशी पाहिजे? धन एक. मात्र गुणाकार जो आहे हा ऋण 20. So addition is +1 and multiplication is -20. कोणते असतील?
4 5 20, 5 4 20.
हा, तर ते संख्या असेल फाईव्ह आणि फोर, परंतु एक प्लस एक मायनस आहे. मग कोणती प्लस घ्यायची? फाईव्ह, कारण इथं ऍडिशन काय आलेली आहे? प्लस. म्हणजे प्लस फाईव्ह आणि मायनस फोर अशा दोन संख्या आहेत की ज्यांची बेरीज केली तर किती येईल? प्लस वन. आणि मल्टिप्लिकेशन केलं तर किती येईल? Minus 20. So we can write x square plus काय येणार इथं आपण? Five x minus four x minus 20. Clear? Now, which is the common factor? X in bracket plus 5. Which is the common factor? Minus 4, not a 4. It is a minus 4 in bracket x plus 5. कारण आपण फॅक्टर फक्त 4च घेतला का? नाही, मायनस 4 कॉमन घेतला. मग दोन्ही ठिकाणचं मायनस त्या ठिकाणी काय होऊन जातं? रिमूव्ह होऊन जातं. मग काय? X plus 5 x minus 4, that is the answer. So overall मी थोडंसं रिवाईज करतो काय काय शिकलो आपण. पहा, फर्स्ट फॉर्म्युला आपण पाहिला की दिलेलं इक्वेशन कोणत्या फॉर्ममध्ये असेल? A x square plus b x plus c. तर याचा अर्थ ज्या संख्येचे तुम्ही फॅक्टर पाहिले त्या दोन्ही संख्या कशा असल्या पाहिजे? धन, म्हणजे पॉझिटिव्ह नंबर्स पाहिजे. त्यानंतर सेकंड पाहिला आपण, a x square minus b x plus c या फॉर्मॅटमध्ये असेल तर याचा अर्थ काय आहे की हा दोन्ही संख्या ह्या निगेटिव्ह नंबर्स आहेत, बरोबर? दोन्ही संख्या ऋण आहे, कारण त्यांचा गुणाकार काय आलेला आहे? धन आलेला आहे. त्यानंतर तिसरं जेव्हा आपण पाहू, तिसऱ्यामध्ये आपला फॉर्म्युला काय होता? A x square minus b x minus c. Addition negative number आहे आणि मल्टिप्लिकेशन पण काय आहे? Negative number. अशा वेळेस एक संख्या ऋण आहे आणि एक संख्या धन आहे आणि जी संख्या मोठी असेल ती काय आहे? ऋण संख्या आहे, ती निगेटिव्ह नंबर आहे. आणि फायनली आपण पाहिलं formula number 4, a x square plus b x minus c या फॉर्मॅटमध्ये जर असेल तर निश्चितच इथे पण एक संख्या प्लस आणि एक संख्या मायनस आहे, but the addition is plus, that's why J biggest number आहे तो पॉझिटिव्ह नंबर आहे. म्हणजे मोठी संख्या काय असते याच्यामध्ये? धन संख्या असते. असा हा नियम आहे. ओके.